नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही कंपनीचे सगळे मेंबर्स म्हणजे आमचे मित्रमंडळी आम्ही ट्रिपला निघालो आहे kihim beachला. आणि आम्हाला 3 वाजता निघायचं होतं, 3:15ला, आणि आता वाजलेत 4:30 आणि अजून बस निघायची काय नाव घेत नाही आहे. पहिल्यांदा बसच लेट आली, बसची वाट बघत होतो आणि आता आम्ही ड्रायव्हरची वाट बघतोय. <laughs> हे बघू शकता तुम्ही, थांबलोय आम्ही आता ड्रायव्हर यायची वाट बघतोय.
फायनली प्रवास चालू झाला आहे. शिटा मोकळे द्या रे माग. ग्रुप काय.
फायनली 4:45 वाजता आपला प्रवास चालू झाला आहे आणि बघूया, जास्त लांब नाही आहे, जवळपास 120 किलोमीटरचा आहे. Alibag च्या शेजारी kihim beach आहे आणि आपला एक दिवसाचा मुक्काम असणार आहे तिथं. तर चला बघूया. आता आपण lonavala च्या टोल नाक्यावरती आलो आहे आणि नेहमीप्रमाणे आपला टोल चालत नाही आहे इथं. तुम्ही बघू शकता, जी लाईन आहे ती एकदम संत गतीनं चालू आहे. आपण उभं राहिलेलीच लाईन स्लो चालते. तर बघूया आता कधी पोचतोय आपण. lonavala च्या टोल नाक्यापर्यंत तर आलोय आणि प्रवास आपला व्यवस्थित चालू झाला आहे. ड्रायव्हरही चांगला आहे आणि बहुतेक आपला टोल कट होत नाही आहे, फास्टॅग चालत नाही आहे. अवघड आहे बाबा, <laughs> कधी जातोय काय माहिती. lonavala त पोहोचलोय. हे वातावरण lonavala चं जे आहे हे वेगळीच वाईब आहे आणि lonavala त पोहोचल्याची ही खूण आहे मगनलाल चिक्की. म्हणजे lonavala ची फेमस चिक्कीची दुकानं लागत आहेत.
बिना गाण्याचं नसतंय.
दिवस मावळतानाचा हा नजारा आणि मुंबई पुणे म्हणजे मुंबईवरून पुण्याकडे येणारा जो हायवे आहे हा फुल जाम आहे आणि सूर्य आता मावळतोय. भारी नजारा दिसतोय, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे पूर्ण जाम आहे मुंबईकडून पुण्याला येणारा मार्ग आहे. बघा, खूप ट्रॅफिक आहे या रस्त्याला. आपल्याला नाही आहे, पण उद्या येताना आपल्याला कदाचित लागू शकतं ट्रॅफिक.
आणि हा नजारा एक नंबर नजारा दिसतोय. सूर्य मावळतोय, हळूहळू हळू डोंगराच्या खाली जाईल आणि आपला प्रवास अगदी व्यवस्थित आणि स्पीडनं चालू आहे. ड्रायव्हर चांगला असल्यामुळं आपण वेळेत पोचू अशी आशा आहे. गाडीमध्ये अशी अशी मजा मस्ती चालू आहे आणि dance ही करतायत, भारी मजा येते. पेनच्या इथं आलो आहे आणि ती बहुतेक JW company आहे आणि त्यांचा तो कन्व्हेअर आहे. लाईट मस्त दिसते, भारी दिसत आहे हा नजारा लांबून. आम्ही तिथं पोहोचल्यानंतर सगळे आवरून वगैरे काही छोट्या छोट्या गेम खेळलो. ह्याच्यातून एक टीम बिल्डिंग जनरेट करण्यासाठी मदत होती, कारण एकमेकाला मदत करणं आणि एकमेकांना सपोर्ट करणं हे या गेममध्ये समजून येतं आणि त्याच्यानुसार आम्ही 3-4 गेम खेळलो आणि काही ज्या जिंकणाऱ्या टीम आहेत तर त्यांना बक्षीसही मिळालं. खूप भारी गेम होत्या, इंटरेस्टिंग गेम होत्या आणि मजा आली हे गेम खेळत असताना <laughs> आणि प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, भारी वाटलं.
पडला पडला पडला.
त्यानंतर काही जादूचेही प्रयोग झाले.
बदक आहे, काय बदक, बदक. सगळ्यांनी बोला बदक. आता हा बदक अंड देऊन जाईल. खोका जरा तुम्ही खोका.
ची एन्जॉयमेंट चालू असताना परत प्रत्येकाचं स्किल दाखवण्याचाही प्रयत्न झाला आणि प्रत्येकानं आपापले डान्सचे स्किल्स दाखवले.
रात्रीचं जेवण झाल्यानंतर आम्ही परत समुद्रकिनारी जाऊन बसलो, थोडासा वेळ घालवला. त्याच्या येणाऱ्या ज्या लाटा आहेत तर त्या लाटांकडे बघत बसणं, त्याचा आवाज ऐकणं हा एक मेडिटेशन आहे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday मामा, हॅपी.
समुद्रकिनारी Birthday celebration केल्यानंतर आता जवळपास 1:30 वाजले आहेत आणि आता पोहायचं काम चालू आहे स्विमिंग टँकमध्ये. आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहतोय त्या हॉटेलमध्ये स्विमिंग टँकमध्ये पोहतायत.
रात्रीचे 1 वाजता कोण पोहतो काय?
पहाटेच्या 3 वाजता आहेत आणि आम्हाला झोप येत नाही आहे. एवढा मोठा ग्रुप असल्यावर काही ना काही करामती होतच राहणार. तर भेटू पुढच्या भागात. चला, बाय बाय, good night.